सर्व गावातले तेरडे जे गौराई मातेचे तेरडे असते त्या विहिरीवर ठेवतात आणि तिथून नंतर वाजत गा म्हणजे गाणी बोलत प्रत्येकजण घरी घेऊन येतात. आमच्या तेरड्याचं पूजन चालू आहे, झालेलं आहे आणि आता तेरडा आपण गाणी बोलत घरी घेऊन जाऊया. चला सुरुवात करा. सोडा. आमच्या गावातली मजा आहे, हे तुम्हाला शहरात बघायला मिळणार नाही. आई उदोग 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 अंबाबाई. गौराई मातेचं आगमन आणि पूजनाचा व्हिडिओ घेऊन तोपर्यंत गौराई माते की. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तो सकाळचा व्हिडिओ तुम्ही आमचा आगमनाचा, गौरी आगमनाचा व्हिडिओ बघितलाच असेल. तो आता आम्ही जाणार आहोत तेरडा आणायला. तो सगळं सामान घेतलेलं आहे तेरडा पुजवायच्यासाठी. आणि गावात एक आमची विहीर आहे, गावातील सर्व गावातले तेरडे जे गौराई मातेचे तेरडे असते त्या विहिरीवर ठेवतात आणि तिथून नंतर वाजत गा म्हणजे गाणी बोलत प्रत्येकजण घरी घेऊन येतात. तर आता पूर्ण फॅमिली आमची रेडी आहे. तर जात आहोत आम्ही तिथेच तेरडा आणण्यासाठी. आणि तेरडा आणल्यानंतर आम्ही पूर्ण रात्रभर गाणी बोलत जागरण करणार आहे, ते मी तुम्हाला या व्हिडिओत तुम्हाला बघायला मिळणार आहे. सो व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा. चला तर आता जाऊया लगेच तेरडा आणायला. सो फायनली आम्ही आता विहिरीजवळ पोहोचलेलो आहोत. सो बघा, पूर्ण विहीर हे तेरड्यानेच भरलेलं आहे. गावात सगळ्यांच्या घरी गौराई आहे, सर्वजण इथेच तेरडा आणून ठेवतात, इथे पूजन करतात आणि नंतरच घरी घेऊन जातात. सो आता आमच्या तेरड्याचं पूजन चालू आहे.
बाहेर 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 उतरा.
पूर्ण ढोलकी बिलकी घेऊन, टाळ घेऊन आमची मंडळी रेडी आहे. सो तेरड्याला आणि कुंडीला हळद लावत आहेत.
बाय मागे हो. ए बाय बाय. ए बाय मागे हो.
चला एकदा हल्ला मारा दी.
जय. पुढे चला आपण, आपण पुढे चला.
चला तर पूजन झालेलं आहे आणि आता तेरडा आपण गाणी बोलत घरी घेऊन जाऊया. चला सुरुवात करा. सोना ए सुरू करा चला. जवळजवळ सर्वजण असे वाचत गाचतच जातात तेरडा आणायला. हे आमच्या गावातली मजा आहे, हे तुम्हाला शहरात बघायला मिळणार नाही. एका बाजूला तेरडा घेऊन आम्ही येत आहेत आणि दुसऱ्या बाजूला मावशीकडचे तेरडा आणायला जात आहेत.
त्याने सोमवार केला, श्री शंकराला दिला. आई उदोग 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 अंबाबाई, उदोग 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 अंबाबाई. आई उदोग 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 अंबाबाई. त्याने बुधवार केला, त्याने बुधवार केला, त्याने बुधवार केला, श्री विठ्ठलाला दिला. त्याने बुधवार केला, श्री विठ्ठलाला दिला. आई उदोग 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 अंबाबाई. आई उदोग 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 अंबाबाई. त्याने गुरुवार केला, त्याने गुरुवार केला, त्याने गुरुवार केला, श्री दत्ताला दिला. त्याने गुरुवार केला, श्री साईबाबाला दिला. त्याने शनिवार केला, श्री हनुमंताला दिला. आई उदोग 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 अंबाबाई.
आई उदो ग उदो. सो फायनली आता घरी पोचलेलो आहोत आम्ही तेरडा घेऊन. अगं तू माघारी पडते. आता उद्या विराजमान होणार आहे, त्या जागेवर आज पूर्ण रात्रभर तेरडा ठेवण्यात येईल आणि मग सकाळी तेरडा एका बाजूला आणि तिथे गौराई ठेवू. आता रात्री भेटूया. सो मित्रांनो, यावर्षी आम्ही तेरडा जागरण करायला बसले नाही. सर्व मंडळी आमच्या आत्याकडे आलेले आहेत गौराई मातेजवळ. सो मोठी मंडळी इथे टेबल टाकून जुगार खेळत आहेत, जुगार. आणि आमची चिल्लर पार्टी इथे बघा पाच पत्ते खेळत आहेत, पाच पत्ते, एक रुपया डाव पाच पत्ते. आणि दोन लहान आमची चिऊ माऊ आणि त्यांच्यासोबत योगिता हे तीन पत्ते खेळत आहेत विदाऊट पैसे, फक्त दाखवायचं आणि मजा करायची बस. आणि एका बाजूला आमची पिंकीताई गजरा बनवत आहे. सो आमची आजी ताई सर्व जाग आज पूर्ण मला वाटतं चार वाजेपर्यंत तरी जागरण करतील आम्ही, कारण आम्हाला सकाळी परत लवकर उठायचं आहे, गौराई मातेला इथून घरी घेऊन जायचं आहे आणि पूजनही करायचं आहे म्हणून. सो आता हा पूर्ण नाईटभर अशीच एन्जॉयमेंट चालू राहील. तो व्हिडिओला निरोप इथूनच घेतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. भेटूया उद्या गौराई मातेचं आगमन आणि पूजनाचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत गौराई माते की.